निजाम संस्थानामध्ये तिथे एस टी कॅटेगरीमध्ये येत होता, त्यामुळे त्यांनाही आता ती मागणी जोर धरायला लागली आहे. त्याच्यात आणखी बंजारा वंजारी एकच आहे, त्यामुळे वंजारी समाजसुद्धा एस टीमध्ये जावं अशी एक मागणी सुरू झाली. त्याला पुन्हा आदिवासी समाजाकडनं मोर्चांनी उत्तर दिलं जाऊ लागलं. हा एक त्याचा कॅस्केडिंग इफेक्ट दिसायला लागला.
आपण स्वतंत्र झालो ते गुलामगिरीतून बाहेर निघण्यासाठी, हुकुमशाहीतून बाहेर निघण्यासाठी, लोकशाहीचा स्वीकार करण्यासाठी झालेलो आहोत. आणि जे गॅजेट्स लोकशाही प्रस्थापित व्हायच्या आधीचे होते त्या गॅजेट्सला आत्ता अवलंब करावा हे कितपत योग्य आहे? बरं, आलं तर एका समाजाला हवं आहे आणि दुसऱ्याला नाही असं करता येत नाही. परंतु एस टी आणि एस सीचा परत विषय हा राज्याच्या अखत्यारीत नाही. हे सगळे टेक्निकल मुद्दे आहेत. हे कोणीतरी सांगणारं, समजावणारं, लोकांच्या मनातले संभ्रम दूर करणारं माणूस आहे का आत्ता? नाही. संभ्रम वाढवायचे, भांडणं लावायचे, अत्यंत चटपटी स्टेटमेंट करायचे, अशी परिस्थिती झाली. आणि सोशल मीडिया एक प्रकार झाला आहे अजून.